खरं तर तो तुमच्या आमच्यासारखाच आहे. तोही एका सामान्य घरातलाच आहे, पण त्याचं मन आणि हृदय खूप मोठं आहे. माणुसकी हा त्याचा धर्म आहे आणि सेवा ही त्याची जात आहे. म्हणूनच कसलाही संबंध नसताना रस्त्यावर भरकटत फिरणाऱ्या मनोरुग्णांची तो सेवा करू लागला. त्यांना खाऊ पिऊ घालणं, त्यांची काळजी घेणं, त्यांना पुन्हा माणसात आणणं हेच त्याचं जगणं बनलंय. अत्यंत सहजपणे त्यानं ही वेगळी वाट स्वीकारली आणि आता तेच त्याचं विश्व बनलंय. या जगात कोणीही उपाशी दुःखी असू नये असं त्याला मनापासून वाटतंय. माणसाला माणूस म्हणून जगता यायला हवं यासाठी त्याची अहोरात्र धडपड सुरू असते. अनेक मनोरुग्णांच्या वेदनेवर फुंकर घालायचं तो काम करतोय. आजवर त्यानं एकशे पन्नास मनोरुग्णांना बरं केलंय. त्यापैकी एकाहत्तर मनोरुग्णांना पुन्हा हक्काचं घर मिळवून दिलंय. या अवलियाचं नाव आहे अमित प्रभा वसंत. आजरा तालुक्यातील पेरणोली गावच्या अमितनं माणुसकी अक्षरशः जपली आहे आणि परोपकार तर त्याच्या रक्तात आहे.
Kolhapur जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील पेरणोली गावचा पस्तीस वर्षाचा अमित हा तरुण. अमितचा जन्म सर्वसामान्य घरात झाला. आई वडील दोघेही मेहनती आणि परोपकारी. अनुवंशिकतेनं वडिलांचा परोपकारी वृत्तीचा गुण अमितकडं आला असावा. कळायला लागल्यापासून भटकी कुत्री, जखमी पशुपक्षी यांच्याशी अमितची मैत्री जडली. रस्त्यावर एखादं भटकं कुत्रं किंवा गाय किंवा अगदी गाढव जरी जखमी अवस्थेत असेल तरीही अमित त्या प्राण्यांवर उपचार करायचा, त्यांची सेवा करायचा. वय वाढत गेलं तसं लोकांना मदत करण्याचं त्याचं वेड वाढत गेलं. रस्त्यावर कुणी वेडसर इसम दिसला की अमित व्यथित व्हायचा. त्यांना मदत करताना लोक काय म्हणतील म्हणून सुरुवातीला तो चोरून मदत करायचा. पण आपण जे काम करतोय ते चोरून करण्यासारखं नाही, तर ते प्रामाणिकपणाचं आणि मानवतेचं आहे याची जाणीव अमितला झाली आणि सुरू झाला एक नवीन जीवन प्रवास.
खरं म्हणजे या कामाची जी सुरुवात झालेली आहे ती या भूमिकेतनंच झालेली आहे की <clears throat> आपण जसे आनंदी आहोत, आपल्याला जितकं हे क्षण फार सुंदर जगता येत आहेत तितके सुंदर क्षण समोरच्याला सुद्धा जगता यावेत, ही या पाठीमागची भूमिका आहे.
रस्त्यावर एखादा वेडा माणूस दिसला की त्याला पाहून लोक लगेचच तोंड वळवतात, कारण कित्येक दिवस कित्येक महिने त्या लोकांच्या अंगाला पाणी लागलेलं नसतं. बऱ्याचदा नैसर्गिक विधीही कपड्यांमध्येच झालेले असतात. काही वेळा या वेडसर व्यक्ती जखमी असतात, कळकट्ट असतात. त्यामुळे रोजच्या धावपळीच्या युगात आपण त्यांच्याकडं एक नजर टाकून पुढं सरकत असतो. अशावेळी मनोरुग्णांबद्दल थोडीशी सहानुभूती किंवा घृणा दाखवली की झालं. पण या सगळ्यात अमित मात्र अपवाद ठरला.
त्याच्या मनात या मनोरुग्णांबद्दल प्रचंड करुणा आणि आत्मीयता आहे. असा एखादा मनोरुग्ण दिसला की त्याला आपल्या घरी आणायचं, त्याला अंघोळ घालायची, त्यांच्या जखमांवर औषधोपचार करायचे आणि अगदी तो मनोरुग्ण स्थिर स्थावर होईपर्यंत प्रयत्न करायचे. हे अमितचं जीवनकार्य बनलं. आजवर अमितनं एकशे पन्नास मनोरुग्णांवर उपचार केले आहेत. त्यापैकी एकाहत्तर मनोरुग्णांना बरं करून त्यानं त्यांच्या स्वतःच्या घरी सुखरूप पोचवलं आहे. त्याच्या या निष्काम कर्मयोगाबद्दल आता ग्रामस्थही समाधानी आहेत.
आणि त्यांचे प्रत्येक कार्य हे चांगल्या पद्धतीचं आहे, निस्वार्थीपणा आहे. कुठल्या कामाबद्दल त्यांची अपेक्षा नाही, कोणाकडनं म्हणजे पैसे घेऊन लुबाडून असं कुठले काम करत नाही त्यांनी. आणि समाजाबद्दल त्यांचे पूर्ण चांगले हे काम चांगलं आहे समाजाबद्दल.
अमितचं शिक्षण बी ए बी एड पर्यंत झालं आहे. अनेक ठिकाणी त्यानं नोकऱ्या केल्या, पण साचेबद्ध नोकरीमध्ये त्याचं मन रमलं नाही. एकदा एका धनगरवाडीत अमित गेला होता. तिथल्या लोकांची दयनीय अवस्था पाहून त्याला गहिवरून आलं. तिथल्या लहान मुलांना तर अनेक ठिकाणी जखमा, पस आणि जंतू संसर्ग झाला होता. अमितनं दुसऱ्या दिवसापासून रोज त्या मुलांचं ड्रेसिंग करायला सुरुवात केली. आज अमितच्या अथक परिश्रमामुळं वाड्या वस्त्यातील अनेक मुलं शिकू लागली आहेत. मनोरुग्णांचा तर तो देवदूत आहे, मुक्या प्राण्यांचा तो खरा मित्र आहे. हे सगळं करताना कधीही आर्थिक प्रश्न निर्माण झाला नाही असं तो सांगतो. अनेक मित्रांच्या मदतीचे हात समोर आले आणि आज माणुसकी फाउंडेशनच्या माध्यमातून अमित अहोरात्र काम करतोय. कुणाला कुठं एखादा मनोरुग्ण दिसला तर लोक त्याला फोन करून सांगतात. या कामासाठी काही वेळा अमितला घरच्यांचा विरोध पत्करावा लागला, पण तरीही माणुसकीच्या नात्यानं तो सेवाधर्म जपतोय. आपल्या हातून जेवढं होईल तेवढं करायचं ही त्याची प्रामाणिक आणि कृतिशील भूमिका आहे. आणि म्हणूनच आजऱ्याचा अमित प्रभा वसंत या नावाचा अवलिया जगातील चांगुलपणा टिकून आहे हे दाखवून देतो आहे. आणि त्यामुळं समाजानंही आता अमितला पाठबळ देण्याची गरज आहे. बी न्यूजसाठी गडहिंग्लजहून शिवाजी पाटील.